लोकसभेची निवडणूक ही देशाचं नेतृत्व कोणाच्या हातात द्यायचं हे ठरवणारी असून संजय काकांना मत म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिलेले मत आहे. मोदींना मतदान करून देशाच्या विकासाचा मार्ग मोकळा करा, असे आवाहन व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. सांगली लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ कडेगाव येथील स्वर्गीय सुरेशबाबा देशमुख चौक येथे आयोजित केलेल्या जाहीर सभेत देवेंद्र फडणवीस बोलत होते. सभेला हजारोंचा जनसागर लोटला होता. उमेदवार संजय काका पाटील, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांची भाषणे झाली. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सुधीरदादा गाडगीळ, भाजपा पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे, ज्येष्ठ नेत्या नीता केळकर, भाजपा पलूस तालुका अध्यक्ष मिलिंद पाटील, कडेगाव तालुका अध्यक्ष अशोक साळुंखे, अमरसिंह देशमुख यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि हजारोच्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
आणि म्हणून बंधू भगिनींनो, तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे, ही साधी निवडणूक नाही आहे. या देशाला असं नेतृत्व मोदीजींशिवाय कोणी देऊ शकत नाही. देश सुवर्ण काळाकडे चाललेला आहे आणि मोदीजींनी सांगितलं, पिछले 10 साल ये तो केवल ट्रेलर था, असली पिक्चर अभी बाकी है. असली पिक्चर अगले 5 साल में आपको देखने को मिलने वाली है. आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे, राज्यातलं सरकार असेल, देशातलं सरकार असेल, तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे आणि तुमचा आशीर्वाद मागण्याकरता आलो आहे. तुमचा आशीर्वाद संजय काकांना मिळाला, तुम्ही संजय काकांचं कमळाचं बटन दाबलं की वोट संजय काकांना तर मिळेलच, पण वोट नरेंद्र मोदींना मिळेल. यावेळचं मतदान हे भाजपा करता नाही आहे, यावेळचं मतदान हे भारताकरता आहे. भारताकरता मतदान करण्याची संधी या लोकसभेने तुम्हाला दिली आहे आणि म्हणून तुम्हाला विनंती करतो, यावेळी आणि आपल्या घरी बसू नका, सगळे मतदान केंद्रावर जा, कमळाचं बटन दाबा आणि आपल्या विकासाचा मार्ग मोकळा करा, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो.
साहेब, आपण केलेली जी मला सांगितलेली सूचना आहे, जे मला आपण काल सांगितलं ते तंतोतंत पाळणारा मी कार्यकर्ता आहे. माझी कुणाबद्दल कसल्याही परिस्थितीमध्ये तक्रार असणार नाही, एवढी ग्वाही या निमित्तानं तुम्हाला देतो.
चेंडूसारखं काम आमचं नाही, आम्ही प्रामाणिकपणे काम करणारी मंडळी आहे. आणि मी या ठिकाणी जास्त बोलत नाही, मी एवढंच सांगेन की वेळ फार कमी आहे, भावना जायचं आहे, पंतप्रधानांचा कार्यक्रम आहे. आम्ही ताकदीनं आपल्या पक्षाच्या उमेदवाराला निवडून आणू एवढीच आपल्याला ग्वाही देतो आणि माझे चार शब्द संपवतो.
इथून पुढच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये काका एवढीच आपल्याला विनंती आहे की थोडं आम्हाला विचारा.
आणि ह्या मतदारसंघामध्ये विकास करण्यासाठी जो लागल तो निधी एक स्पेशल केस म्हणून साहेब जर आम्हाला दिलं तर तुम्हाला 2024चा रिझल्ट निश्चितपणाने आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही, कारण आम्ही मातीतली कुस्ती करणारे आम्ही पैलवान आहोत. एवढ्यासाठीच पैलवान कधी खोटं बोलत नाही, एवढंच मी आपल्याला या निमित्तानं सांगतो. आणि जाता जाता एक विनंती करतो साहेब, ज्या आपण प्रेरणास्थळावर उतरलो त्याचं संकल्प सिद्ध नाव एवढ्यासाठी दिलं, ज्यांनी संकल्प केला 1995ला की माझ्या शेतकऱ्याला पाणी मिळालं पाहिजे, ती पूर्ती करणारा एकमेव राज्यातला नेता कोण असेल तर तो संपतराव देशमुख. आमची एवढीच विनंती आहे, तिसऱ्यांदा हॅट्रिक करून हा मतदारसंघ या ठिकाणी निश्चितपणाने सिंहाचा वाटा उचलेल. पण निवडणूक झाल्यानंतर देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांना आपल्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं पाहिजे, ही अपेक्षा आमच्या सर्व कार्यकर्त्यांचे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.